उन्हाळा आहे, मुलांना सुट्ट्या असतात, त्यामुळे अचानक येणाऱ्या पाहुण्यांसाठी आज आपण अगदी दोन मिनिटांमध्ये तयार होणारं हे ऑरेंज प्रीमिक्सची रेसिपी बघणार आहोत. प्रीमिक्स बनवायला अगदी सोपं आहे. यामध्ये कोणताही फूड कलर किंवा प्रिझर्वेटिव्ह वापरण्याची गरज नाही आहे. एकदा तुम्ही ह्या पद्धतीने हे प्रीमिक्स तयार करून घेतलं तर बाहेरच्या विकतच्या प्रीमिक्सची तुम्हाला गरज भासणार नाही. घरातील लहान मुलं असो किंवा मोठी असो, तुमच्या सपोर्टशिवाय हे सरबत कधीही त्यांना आवडेल त्यावेळेस ते तयार करू शकतील. इथे आपण संत्र्यापासून प्रीमिक्स तयार करणार आहोत. संत्र्याऐवजी तुम्हाला तुमच्या आवडीचं कलिंगड, अननस, डाळिंब किंवा आंबा कोणतंही फळ जे आवडत असेल त्याचं प्रीमिक्स याच पद्धतीने तुम्ही तयार करू शकता. आता संत्र्याची आपण इथे साल काढून घेतलेली आहे. संत्री घेताना ताजे संत्री घ्यायचे, म्हणजे त्यापासून येणारा जो रस आहे तो अगदी ताजा आणि गोडसर तयार होतो. संत्र्यांना आता आपण बारीक तुकड्यांमध्ये कटिंग करून घेतलेलं आहे. यामुळे आपल्याला रस काढणं सोपं जातं. यामधील ज्या बिया असतील त्या जितक्या जास्तीत जास्त आपल्याला काढता येतील तेवढ्या काढून घ्यायच्या. बिया जर सुरीने कट करताना जर कट झाल्या तर मग मात्र रस थोडासा कडवट होऊ शकतो. आता या सगळ्या संत्र्यांना मी एका गाळणीने गाळून घेणार आहे. तर गाळत असताना इथे मी एक चाळण ठेवलेली आहे. त्या चाळणीवरती ह्या पद्धतीनं स्मॅश करत आपण हा रस काढून घेऊ शकतो. जर तुम्हाला ही पद्धत सोपी वाटत असेल तर तुम्ही ह्या पद्धतीने रस काढून घेऊ शकता किंवा मिक्सरच्या भांड्यामध्ये सगळ्या संत्र्यांना घालून घ्यायचं आणि त्यामधील ज्या बिया आहेत त्या सगळ्या वेगळ्या काढायच्या. बियासहित जर या संत्र्यांना वाटून घेतलं तर संत्र्यांचा रस थोडासा कडवट होऊ शकतो. ही गोष्ट नक्की लक्षात ठेवा की बिया आपल्याला पूर्ण काढून घ्यायच्या आहेत. आता आपण हा रस गाळणीने गाळून घ्यायचा आहे. मिक्सरमधून जरी आपण हा रस फिरवून घेतलेला असला तरीही आपल्याला हा रस गाळून घ्यायचा आहे, ज्यामुळे त्याच्यातील रस आणि शिरा वेगवेगळ्या होतात. संत्रा कितीही गोड असला तरीही त्याचा फ्लेवर हा थोडासा आंबट आणि तुरट असतो. त्यामुळे आपल्याला संत्र्यांचा रस मोजून घ्यायचा आहे आणि त्या पद्धतीनं साखर वापरायची आहे. रस मोजण्यासाठी इथे मी एक मेजरिंग कप वापरलेला आहे. तुम्ही घरातील कोणत्याही एका वाटीच्या प्रमाणाने हा रस मोजून घेऊ शकता. आता ह्या वाटीने दीड कप एवढा आपला रस भरलेला आहे. पूर्ण रस ताटामध्ये ओतून घेऊया आणि ह्याच वाटीच्या प्रमाणाने आपण आता साखर घेणार आहोत. तर साखरेचं प्रमाण घेत असताना मी ह्यामध्ये चार कप एवढी साखर घेतलेली आहे. ज्या कपाने मोजून आपण रस घेतलेला होता त्याच कपाने मोजून चार कप एवढी मी साखर घातलेली आहे. साखर तुम्ही ह्यापेक्षा थोडीशी कमी किंवा थोडीशी जास्तसुद्धा घालू शकता. यामध्ये एका लिंबाचा रस घालून घ्यायचा आहे. यामुळे साखर लवकर क्रिस्टलाइज होण्यास मदत होते आणि दुसरं म्हणजे संत्र्यांचा जो तुरटपणा असतो तो तुरटपणा थोडासा बॅलन्स होण्यासाठी आपण थोडासा लिंबाचा रस यामध्ये घालून घ्यायचा आहे. संत्र्याचा रस, साखर आणि लिंबाचा रस आता हे सगळं मिश्रण आपल्याला एकत्र करून मिक्स करून घ्यायचं आहे. खूप जास्तसुद्धा आपल्याला ह्याला मिक्स करत राहायचं नाही आहे, नाहीतर मग साखर आपली इथे विरघळू शकते. आपल्याला साखरेला विरघळवायचं नाही आहे, फक्त आपल्याला हे एकत्र करून घ्यायचं आहे. आता इथे मी एका ताटामध्ये सगळं मिश्रण एकत्र करून घेतलेलं आहे. याच्यातील अर्धं मिश्रण मी आता एका दुसऱ्या ताटामध्ये ओतून घेणार आहे. या पद्धतीने तुम्ही दोन ते तीन ताटामध्ये हे मिश्रण ओतून अगदी पातळ लेअरमध्ये ह्या मिश्रणाला पसरून घ्यायचं आहे. जितका पातळ लेअर असेल तितकं हे मिश्रण सुकायला सोपं जाईल. तयार करून घेतलेली ताटं आपल्याला फॅन खाली सुकवून घ्यायची आहेत. उन्हामध्ये ह्याला अजिबात सुकवून घ्यायचं नाही आहे. तर इथे आपली सतरा ते अठरा तास झालेले आहेत. त्यानंतर तुम्ही बघू शकता वरची लेअर थोडीशी कडक झालेली आहे.
पण आतून आपला रस अजिबात सुकलेला नाही आहे. त्यामुळे चमच्याच्या साहाय्याने ह्याला ह्या पद्धतीनं पुन्हा एकदा खरडून व्यवस्थित असं ह्याला परत पसरवून ठेवायचं आहे. सतरा ते अठरा तासानंतर याला दोन ते तीन वेळा तीन ते चार दिवस आपल्याला या पद्धतीने पसरून आपण ठेवणार आहोत. त्यामुळे दोन्ही ताटामधील जो रस आहे तो सुकला जाईल आणि आपल्याला इथे खडी साखराप्रमाणे साखर तयार होईल. उन्हामध्ये जर आपण ही ताटं सुकवायला ठेवली तर त्याचा पाक तयार होऊ शकतो, पण आपल्याला इथे क्रिस्टलमध्ये साखर तयार करून घ्यायची आहे. तीन ते चार दिवस लागलेले आहेत. तुम्ही तीन चार दिवसापेक्षा तुम्हाला जास्त दिवससुद्धा लागू शकतो. अगदी कोरड्या मिक्सरच्या भांड्यामध्ये ही साखर घालून घ्यायची आणि ह्याला मिक्सरमधनं चालू बंद करत आपल्याला वाटून घ्यायचं आहे. खूप जास्त जर तुम्ही ह्याला वाटून घेतला तर साखरेचा गोळा तयार होऊ शकतो, त्यामुळे अगदी चालू बंद करत आपण ह्याला वाटून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता मस्त अशा आपल्या इथे ऑरेंज प्रीमिक्स तयार झालेला आहे. ह्या प्रीमिक्समध्ये आता आपण एक चमचा एवढं मीठ घालून घेऊया आणि ह्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही एखाद्या मोठ्या भांड्यात घालून सुद्धा ह्याला व्यवस्थित असं मिक्स करून घेऊ शकता. यामध्ये आपण कोणताही फूड कलर वापरलेला नाही आहे. जर तुम्हाला घालायचं असेल तर मिक्सरच्या भांड्यामध्ये अगदी थोडासा फूड कलर घालून तुम्ही याला फिरवून घेऊ शकता. तर इथे आपलं ऑरेंज प्रीमिक्स बनवून तयार झालेलं आहे. प्रीमिक्स तयार करत असताना ग्लासामध्ये बर्फाचे खडे आणि दोन चमचे प्रीमिक्स घालून घ्यायचं. यामध्ये थंड पाणी घालून घ्यायचं आणि ह्याला मिक्स करून घ्यायचं. यामध्ये आपल्याला काहीही घालायची गरज नाही आहे. मस्त आपलं एनर्जी ड्रिंक इथे बनवून तयार झालेलं आहे. व्हिटॅमिन सी असल्यामुळे आपल्याला भरपूर याच्यातून एनर्जी मिळते. शरीराला थंडावा देणारं हे सरबत आपण घरच्या घरी तयार केलेलं आहे, त्यामुळे हायजेनिक आहे. मुलांना हे तुम्ही रोज जरी दिलं तरीही मुलांना हे खूप आवडेल. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.